नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज गुड्डी मावशी माझ्यासोबत नाही बोलायला, ती किचनमध्ये काम करते. चला बघूया, let's go. हे बघा, हे गुड्डी मावशी इथे काम करते. गुड्डी मावशी,
Hi, good morning.
Good morning.
Good morning.
Guddi मावशी आणि माझी आतापर्यंत आंघोळ झाली, आता मी करेन, नंतर ती करणार. ठीक आहे. आता गुड्डी मावशी आणि माझी एडिटिंग चालली आहे. एडिटिंग चांगली आहे ब्लॉगची आणि सगळे काम करतात. प्रीतमामा झोपलाय, आत्ताच नाईटवर आला म्हणून तो झोपलाय.
तर आजची ब्लॉगची सुरुवात तुम्ही बघितली असेलच, ओवीनी केलेली आहे. कारण का आम्हाला वाटलं ही मुद्दाम मुद्दाम असंच माझा नेहमी मोबाईल घेते आणि काय ना काय करत बसते. तर आम्ही सगळे किचनमध्ये काम करत होतो आणि हिनी ब्लॉगला सुरुवात केली आणि मग सगळ्यांना दाखवत होती काय चाललंय, किचनमध्ये आहोत, प्रीतमामा झोपलेला आहे. तर असं तिला व्लॉगिंग करायचं होतं मेन म्हणजे. तर तिचं कधीपासून चालू होतं, गुड्डी मावशी आता नेहमी मीच कधी आले की मीच व्लॉगिंगला सुरुवात करेन. तर आज नकळत तिने सगळं स्वतःच बोलली. आम्हाला काय माहिती, पण मला वाटलं ही असंच कॅमेरा फिरवते, त्यामुळे आमचं दोघींचं लक्ष पण नव्हतं. तर आता मी मोबाईल चेक केला आणि त्याच्यामध्ये मला तिच्या व्हिडिओज भेटल्या की तिने सकाळी शूट केलं होतं आम्ही जे काही करत होते. तर मला मस्त वाटलं म्हणून मी त्या व्हिडिओच्या क्लिप स्टार्टिंगला टाकल्या. छान केलेल्या आहे तिने क्लिप. आणि आत्ता आलो ओवीला घेऊन घरी आणि तिची ही मांजर आहे. काय नाव तिचं?
बिल्लू, बिल्लूचं घर.
बिल्लू. अच्छा, ओवीनी तिचं घर.
हे तिचे बाऊल, हा तिचा पाण्याचा आहे आणि हा तिचा बाऊल आहे.
अच्छा, घर कुठे आहे तिचं?
हा बघ इथे.
ओ my God, असं घर आहे का? म्हणजे टाकीमध्ये कॅट होम. अच्छा, असं लिहिलेलं आहे त्यांनी, कॅट होम.
आणि तिकडे कपडे वगैरे टाकले.
अच्छा, पेपर टाकलाय, कपडे आहे, तर तिची बसायची जागा. आणि हे काय तिला पायरी का ही?
हा, तिला वरती चढताना प्रॉब्लेम होते ना, पाय ना पण.
ओ my God, ही बघ. अच्छा, तर ही ओवीची आहे बिल्लू ना?
हा बिल्लू.
बिल्लू. उद्या बॅक टू स्कूल, एक दिवस दांडी.
हा
बरं वाटलं?
हा हा.
उद्या पण दांडी मारायची? हा, लगेच रेडी. तर आत्ताच आम्ही ओवीला घरी सोडून आलेलो आहोत. आता घरी आल्यानंतर घर एकदम शांत शांत वाटतंय ना. काल होती दिवसभर पूर्ण, तर घर एकदम गजबजलेला होता. तर आता तिला सोडून आल्या, का उद्याची स्कूल आहे. काल एक दांडी मारली, तर उद्या नाही दांडी मारता येणार म्हणून ती जाईल, म्हणून ती आज घरी गेली. तर आज आमचा असा प्लॅन आहे की आज आम्हाला बनवायचे आहेत मेथीचे लाडू. कारण आता थंडी पडायला सुरुवात झालेली आहे, तर थंडीमध्ये आमच्याकडे मेथीचे लाडू बनवतातच. आणि आई बाप्पा आलेले आहेत, तर म्हणून आईने विचार केला की आज आपण रात्री मेथीचे लाडू बनवूया. तर तयारी चालू आहे. मी सुद्धा आईला मदत करते, पप्पासुद्धा आहेत. प्रीत नाईट करून आलाय, त्यामुळे आता तो फ्रेश वगैरे झाला आहे आणि आता कम्प्युटरवर बसलाय काम करत. तर मी आता पहिले बाकीची कामं उरकून घेते किचनमधली, जेवण वगैरे सगळं, आणि मग लाडवांवर लागतो.
आणि आता आई पप्पा लाडू बनवण्यासाठी सगळी तयारी करतायत. आई काय करते? आई खजूर काढते.
खजूरचे बिया काढून ठेवते बा, बिया काढल्या त्या साफ करून ठेवते.
हां, बिया काढल्यात, खजूर सुद्धा टाकणार आहे. आणि पप्पांना बसवले बदाम आणि काजू कापायला, तर पप्पा बदाम कापतायत. आणि हे काय आई?
हलीम, काजू, बदाम, मेथी आणि तो रवा.
हालीम घेतलंय, काजू आहेत आणि मेन इन्ग्रेडियंट आहे मेथी. रवा तिकडे खाली ठेवला मी, तर मेथी आहे.
हा रवा,
सगळं भाजून घेणार आहेस?
हा भाजायला पाहिजे आता.
तर सगळी प्रोसेस आज दाखवणार आहे आई, कसं लाडू बनवतो आम्ही. तर चला, मी इकडे माझं किचनमध्ये थोडं काम करते. बेसिंग भरलेलं आहे, पहिले भांडी उरकून घेते. जेवण झालेलं आहे. तर आता सगळं साहित्य काढलेलं आहे लाडू बनवण्यासाठी, सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. तर आई आज बनवणार आहे मेथीचे लाडू, कारण आता थंडी चालू झालेली आहे म्हणून आमच्याकडे मेथीचे लाडू बनवतात. आणि एका ताईने मला कमेंट केली होती, कमेंट खूप आधी होती, आधी जेव्हा आईने मेथीचे लाडू मला पाठवले होते ना, त्यावेळेला मला कमेंट आली होती की लाडू कसे बनवताय ह्याची सुद्धा व्हिडिओ टाका तुम्ही. तर आज तीच मी व्हिडिओ बनवणार आहे. तर ताईंचं नाव नाही लक्षात राहिलं माझ्या, मला अचानक आठवलं की मला अशी कमेंट आली होती. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही मेथीचे लाडू कसे बनवतो आमच्या पद्धतीने. काही थोडे जे घटक आहेत ते कमी जास्त आहे, कारण का मला जास्त कडू आवडत नाही मेथीचे लाडू, त्यामुळे गूळ जास्त वापरतो आणि खजूरसुद्धा वापरतो, त्यामुळे थोडासा गोडपणा येतो. जास्त कडू असले की मी आणि प्रीत खात नाही, म्हणून मी आईला सांगितलं की थोडे कमी कडू कर. तर आई आता सांगेल तुम्हाला कसं कसं काय काय घेतले, म्हणजे किती मेजरमेंट आणि किती किलोचं आम्ही करणार आहोत. तर साहित्य तुम्हाला दाखवतं सगळं, म्हणजे तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्हाला सुद्धा अंदाज येईल किती किलोला किती काय काय घ्यायचं ते, है ना. आता आईकडूनच विचारून घेऊया, का मी तर एक्सपर्ट नाही आहे, आईलाच विचारूया का आई खूप आधीपासून मेथीचे लाडू बनवते. तर आता आई मला सांग की किती किलोचे आपल्याला लाडू बनवायचे, त्याला किती सामान लागेल काय ते.
1 किलोची बनवायची आहेत आपल्याला.
ओके.
1 किलो रवा घेतलाय, हा 1 किलो गूळ घेतलाय आणि मेथी अर्धा किलो घेतली.
हां. हम्म.
मेथी अर्धा किलो, 1 किलो का नाही घेतली, कडूपणा असतो ना याच्यामध्ये, म्हणून अर्धा किलो घेतला.
हम्म. हां.
आपल्याला कडू नको आहे, गोड हवे.
येस. हम्म.
आणि अर्धा किलो खजूर घेतलाय.
हम्म.
खजूर का गरमी थंडीच्या दिवसात चांगले असतात.
हम्म. आणि गोड आहे परत तो.
हा आणि गोड आहे. आणि हे नारळ घेतले, हा 3 नारळ, ओला खोबरा आहे, 3 नारळ घेतले.
खोबरं किसलेला आहे, ओलं ओलं खोबरं आहे. हां, त्याच्यामध्ये हां हालीम आहे, काजू, बदाम, तूप आणि
हे हालीम घेतले 100 ग्राम, हे काजू घेतले, हे बदाम घेतले. आणि आपण किती टाकू त्याच्यावर, वाटीवर टाकलं तरी चालेल थोडं टाक.
तुपामध्ये भाजून घ्यायचं का?
हा आता हे रवा भाजायचा पहिला, रवा भाजायचा आणि मेथी भाजायची आणि मग थोडंसं तुपामध्ये हे खोबरं भाजायचं.
हां, ह्या सगळ्या गोष्टी भाजायचं म्हणजे मेथी. हम्म. हां.
ओलं खोबरं आहे ना ते, मग जास्त दिवस टिकायला पाहिजे म्हणून तुपामध्ये ओलं खोबरं भाजायचं, म्हणजे खराब वगैरे होत नाही.
हां. ओके. हम्म.
असं साहित्य आहे लाडू बनवण्याचं. 1 किलोचे लाडू बनवायचे आहेत म्हणून 1 किलो रवा घेतलाय, 1 किलो गूळ घेतलाय आणि मेथी अर्धा किलो घेतली, का कमी कडू पाहिजे.
अर्धा किलो.
आणि खजूर घेतले अर्धा किलो आणि हे 100 ग्राम वगैरे असं ड्रायफ्रुट्स ते.
तुम्हाला कारण कोणाला कडू पाहिजे असेल 1 किलो मेथी चिरू शकते याच्यात.
आणि हां, जास्त कडू होतील ते.
जास्त ज्याला कडू आवडतात ना त्यात 1 किलो मेथी पण घेऊ शकतात ह्या एवढ्या सामानामध्ये. हो, ज्याला जास्त कडू खातात ते.
हां हां, आपण म्हणजे आम्हा दोघांना कमी लागतं म्हणून अर्धा किलोच आईने घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आई टाकणार आहे खोबरं, ओलं खोबरं.
काही काही जण सुकं खोबरं पण वापरतात, पण आपण नेहमी ओलं वापरतो.
हां, ओलं वापरतो. मग तेच बोललं, आमच्या पद्धतीने आम्ही असे लाडू बनवतो.
सुकं खोबरं पण वापरतात त्याच्यात. हा, आम्ही ओलं वापरतो, काही जण सुकं पण वापरतात.
हां हां, मनुका पण घेतो.
ह्याच्यामध्ये तीळ घेतात, मनुका पण घेतात, काही जण शेंगदाणे पण घेतात त्याच्यात.
हां, आम्हाला मनुका सुद्धा आवडत नाही आणि शेंगदाणे सुद्धा आवडत.
शेंगदाणे नाही आवडत ना, तर याच्यात शेंगदाणे पण घेतात काही जण, घेतले तरी पण चालतात.
हां,
आणि मग ती मनुका घेतली तर चालतात, तीळ पण टाकतात, खसखस टाकतात काही.
ठीक आहे. आता हे आपण भाजून घेऊया ना रवा आणि मेथी, मग पुढे प्रोसेस.
हा, आता भाजते.
पहिले मेथी भाजून घेते आणि आई इकडे रवा भाजते. आता मेथी गार झाली की मिक्सरला लावायची आहे ना, एकदम बारीक बारीक, म्हणजे थोडी अशी पीठ करायची आहे का?
पीठ पीठ करायचं.
हां,
भाजून झाल्यानंतर गार झाल्यावर मिक्सरला लावायची.
मिक्सरला लावायची आहे. तर मी इथे भाजते. आणि आता आम्ही पाक करायला घेतलेला आहे गुळाचा.
थोडं एक चहा कपभर पाणी टाकलंय.
थोडंसं पाणी टाकले म्हणजे गुळ आहे तो पटकन विरघळेल.
हा, म्हणून.
आता पूर्ण विरघळवतोय त्याला. तर तुम्ही आता इथे विचार करत असाल की गूळ काळं का घेतलंय, पण आम्ही जास्त करून घरामध्ये काळं गुळच आणतो. पिवळं सुद्धा आणू शकतो, तुमच्यावर आहे, पण आम्ही जास्त काळं गुळ वापरतो कारण का थोडं कमी प्रोसेस केलेलं असतं. जो पिवळं असतो त्याच्यावर अजून प्रक्रिया केलेली असते, त्या तुमच्यावर आहे. साखर पण वापरू शकतो नाही, साखर किंवा पिवळं गुळ काळं गुळ तुमच्यावर आहे, पण आम्ही जास्त करून काळं गुळ वापरतो. आता गुळ पूर्णपणे विरघळला आणि मग त्याच्यामध्ये टाकलं आम्ही खोबरं आणि 2-3 मिनिटं जरा शिजवलंय खोबऱ्याला है ना पाकामध्ये.
खोबरं टाकलंय, खोबरं. हा हा. आता
आणि त्याच्यामध्ये आता खजूर टाकते आई, म्हणजे ते जरा शिजेल.
खजूर टाकते. शिजेल जरा.
आणि गॅस एकदम स्लो ठेवलाय.
स्लो ठेवले. जास्त गोड.
मोठंच्या मोठं टोप घेतलंय, त्यात करतोय. आता हे 2-3 मिनिटं असं परतवायचं का की 5 मिनिटं असं?
हा, परतवायचं जरा, खजूर टाकलेत ना त्याच्यात.
हां,
मग रवा टाकायचा त्याच्यात.
ओके. साईड बाय साईड आमचं जेवण सुद्धा चालू आहे. वरण आहे आणि भाजी चालू आहे. आणि आता पप्पा आले मदत करायला. आता रवा टाकायचा आहे आणि मिक्स करायला लागतं मेन म्हणजे, ढवळत राहायला लागतं नाही, ते हात दुखतात, मग पप्पांना बोलवलं जरा मदत करायला.
हम्म. हम्म.
तर रवा टाकतोय
ही मेथी.
आणि आता मेथी टाकतेस ना, रवा टाकल्यानंतर मेथी, म्हणजे लगेच सगळं टाकायचं आणि पाकामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं.
हा. हा.
आणि काजू आणि बदाम तुपामध्ये भाजून घेतलेत, ते टाकायचे आणि थोडा वेळ गॅस झाकण ठेवून ठेवायचं नाही की मग लाडू वळायला घ्यायचे.
हां,
की लाडू रेडी मेथीचे.
A few moments later.
आणि आता पीठ थंड झालेलं आहे, तर आम्ही आता लाडू वळायला घेतलेले आहेत. एक नंबर मम्मी.
मग कसे झाले?
येस, जेवण वगैरे केलं तिथपर्यंत ते थंड झालं पीठ, है नाही?
हम्म.
आणि आता सुरुवात केलेली आहे वळायला. हे 1 किलोचे लाडू है ना?
हा, 1 किलोचे.
मस्त, जास्त कडू सुद्धा झालेले नाही आहेत. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. मस्त, आम्ही खाऊन पण बघितलेत, कडू अजिबात नाही झालेले.
मस्त झाले, गोड झाले.
जो माणूस नेहमी करतो त्याला सगळं मेजरमेंट माहिती आहे, किती घ्यायचं काय घ्यायचं. काय ग, आम्ही नवीन माणसं.
हो, <laughs> शिकायला पाहिजे ना पण.
येस.
मग.
आई पटापट पटापट गोल करते, मी अजून हात नाही लावला, आता करते, करायला बसते. <laughs>